तुम्ही फक्त ट्युशन येत जा, पैसे एक जण नका देत जाऊ. पैसे मागितले का गायब होत जा सगळेजण. का रे बा, कधी देत राजा पैसे? चार महिने झाले ना तुले. हा.
हे बा, आज आहे माईचं सोयाबीन सोंगणं. बाबाला येता येता सांगून देतो एक पोतं टाकून द्यायले. दहा वेळा काही म्हणतो का, नाही तर घरी चाललो ते.
बापरे, लय गेला पोतो टाकणारा. अभ्यास कर पहिले. ओय भामट्या, शब्दपाठ झाले का तुझे? मग हसून करायला दात काढते ते. मग लक्ष द्या इकडे.
काय म्हणत होते तुम्ही? हा म्हणे बा बोलावलं.
अरे बाबा, मागच्या वर्षीचे पैसे राहिले ना तुमचे, त्याच्यासाठी म्हटलं कमी कमी या वर्षी पैसे द्या.
देतो ना बा, तुमच्यापाशी काय पैशाची कमी आहे? मला वाटलं काही कामाचंच आहे.
आता म्हणजे
बस रे बाबू.
काय करावं काही समजून नाही राहिलं.
बात तो सही है.
नोकरी करा, नोकरीत पैसा नाही. आता ट्युशन घेऊन राहिलो दोन वर्षात तीन मी दोन पोरांना पुरे पैसे दिले, बाकी एक जण पैसे द्यायला तयार नाही. कोणी म्हणते माझी तूर घेऊन जाय, कोणी म्हणते सोयाबीन आल्यावर देतो. काय करावं काय नाही तर.
काय लावली हो बडबड, झोप ना.
हे ते तर तुला काय माहित आहे आता, आपलं टेन्शन आपल्याला माहीत.